काल ज्यांनी पत्रकार परिषद घेतली, आम्हाला मान्य आहे शेतकरी संघटनेच्या लोकांनी पत्रकार परिषद घ्यावी. ज्यांनी आतापर्यंत अजय बुरांडे असतील, शेतकरी संघटनेचे इतर ज्यांनी कोणी प्रश्न आतापर्यंत मांडले त्यांनी पत्रकार परिषद घेतली असती आणि त्यांनी ह्या विषयावर बोलले असते, त्यांना आमचा पाठिंबा आहे. पण ज्यांनी त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून जे राजकारण करीत आहेत, जे की 4.5 वर्ष कुठल्याच तहसीलमध्ये कुठल्याच ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं नाही शेतकऱ्यासाठी किंवा कुठलं पीक विम्याबद्दल काही बोलले नाहीत, अशांनी कृषीमंत्र्याबद्दल बोलताना जरा सांभाळून बोलावं, आपापल्या पद्धतीनं बोलावं. कारण त्यांनी जे आज करत आहेत ही फक्त त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांना आता विधानसभेचे ढवळे लागल्यामुळं ही सर्व प्रकार जनतेच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे त्यांनी ज्या पत्रकार परिषदेमध्ये जी काय आपलं वल्गना केलेली आहे, खरं जर पाहिलं तर कृषीमंत्र्यांनी स्वतः आपले केंद्राचे कृषीमंत्री यांच्याशी भेट घेऊन दिल्लीला जाऊन आपला पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. त्याच पद्धतीनं 65% मिलीमीटर पाऊस पडला असतानासुद्धा परभणी वगैरे सर्व आपला बीड जिल्हा हे सर्व जिल्हे अनुदानामध्ये घेतलेले आहेत. आणि स्वतः आपले जरांगे पाटीलसुद्धा केजला जाहीर सभेत म्हणले किंवा कृषीमंत्री हे चांगलं काम करीत आहेत. त्यामुळं इतर लोकांनी जी पक्ष सोडून आहेत ती चांगलं म्हणत असताना जी यांना विधानसभेला निवडणूक लढवायची ह्यासाठी जी स्वार्थासाठी विनाकारण बदनामी करण्याचं जे षडयंत्र ह्या काही त्यांच्याकडे पर्यायच नाही, म्हणून एक काहीतरी वल्गना करून इतर लोक एकत्र करून किंवा शेतकरी संघटनेच्या खांद्यावर बंदूक ठेवून ही उपक्रम राबवायचा हे केविलवाणा प्रकार आहे. ह्या ठिकाणी मला एवढंच नमूद करायचं आहे. आणि जे कोणी आमच्या पालकमंत्र्याबद्दल कृषीमंत्री जे या ठिकाणी काम करीत आहेत त्यांनी व्यवस्थित बोलावं, जीभ सांभाळून बोलावं. विरोध करायचा असतो पण त्यांनी जीभ सांभाळून नाही बोललं तर आम्हाला जशाच तसे येणाऱ्या काळामध्ये उत्तर देण्यात येईल. एवढं ह्या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याच्या वतीनं मी.
मात्र विरोधकांनी मोर्चा काढणं ह्या लोकशाहीमध्ये एक माध्यम आहे, या मोर्चाला तुमचा विरोध का?
नाही, आमचा ह्या मोर्चाला बिलकुल विरोध नाही. ज्या लोकांनी अजय बुरांडे असतील, इतर शेतकरी संघटनेचे ज्यांनी आतापर्यंत कोणत्याच पक्षाचे नाहीत पण शेतकऱ्यासाठी भांडतात, त्यांनी मोर्चा काढणं साहजिक आहे आणि ते नेहमी काढतात. त्याच्याबद्दल त्यांचा आम्हाला पाठिंबाच आहे. त्यांना आम्ही आमच्या नेत्यालासुद्धा आमच्या पीक विम्याबद्दल जेवढ्या बैठका झाल्या त्या बैठकामध्ये आम्ही पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या सोयाबीनचं अनुदान मिळालं पाहिजे, सरसकट मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी कॅबिनेटमध्ये ठराव घेऊन गेल्या वेळेस जे 5-5 हजार रुपये अनुदान होतं कापसाचं आणि सोयाबीनचं, ते जी की ज्यांचे KYC झालेलं नव्हतं तो सुद्धा त्यांनी स्वतः कृषीमंत्र्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला त्यांच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही. पण जे इतर पक्ष आतापर्यंत कधीच शेतकऱ्यासाठी रस्त्यावर आले नाहीत ह्या 5-4.5 वर्षामध्ये, फक्त त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ज्या पद्धतीनं ते आंदोलन करतात हे एक आम्हाला कुठंतरी ह्याला राजकीय वास दिसत आहे, म्हणून आमचा त्यांना विरोध आहे. शेतकरी संघटनेच्या लोकांना आमचा बिलकुल विरोध नाही. ते शेतकऱ्यासाठी लढतात, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आणि त्यांच्या त्यांनी आंदोलन त्यांच्या नेतृत्वाखाली करावं ना. शेतकरी संघटनेला हाताला धरायची गरजच नाही. अशा पद्धतीनं जी त्यांचं वागणूक चालू आहे, ज्या पद्धतीनं कृषी मंत्र्यांनी 1 रुपयाचा पीक विमा लागू केला आणि 1 रुपयामध्ये आपण पीक विमा भरतो. आता लाईट बिल जे की आपलं शेतीचं माफ झालेलं आहे, पण हे आतापर्यंत शेतकरी संघटनेवाले भरू नका म्हणत होते. त्यांची आतापर्यंत 40 वर्षात कुणीच ही स्कीम राबवली नव्हती, पण ह्या शासनानं शेतकऱ्याचं मागील पीक वीज माफ केलेली आणि इतर पुढील 5 वर्षासाठी आपल्याला शेतीसाठी वीज माफ केलेली आहे. त्यामुळं ही सरकार आम्हाला शेतीसाठी भरपूर योजना देत आहे. आता सोयाबीनचा हमी भाव त्यांनी 5,000पर्यंत नेलेला आहे. तसेच आता तेलाची ती किमती वाढून अजून येणाऱ्या काळामध्ये सोयाबीन वाढणार असल्यामुळं शेतकऱ्याचा त्यामध्ये फायदाच होणार आहे. त्यामुळे ह्यांनी कुठलाही ठोस मुद्दा नसल्यामुळं फक्त एक राजकीय वातावरण निर्मिती करण्यासाठी ही यांचं आंदोलन आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटत आहे.
आज परळी मतदारसंघामध्ये जे काल परळी येथे शेतकरी संघटनेच्या निमित्तानं जी पत्रकार परिषद घेतली महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, त्या नेत्यांनी जे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री व परळी मतदारसंघाचे आमचे नेते यांच्यावर जे खालच्या पातळीवर टीका केली, ती टीका करत असताना आपण थोडं तोंड सांभाळून टीका करावी. आपण जर एवढ्या खालच्या पातळीला जात असाल तर आम्हाला पण जशाच तसं विचार करून उत्तर द्यावं लागेल. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्या. राजकारणामध्ये आपण राजकारण करीत असताना विकासाचं राजकारण करा. आमचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी 2 वर्षाच्या कृषी मंत्र्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये कृषी खातं कसं चालवावं हे आदर्श उदाहरण धनंजय मुंडे साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. आज शेतकऱ्याला पेरणीच्या टायमाला ज्यावेळेस विमा भरायचा असतो त्यावेळेस त्याला कर्ज काढावं लागतं. एका एका शेतकऱ्याला 10-10, 20-20 हजार रुपये विमा भरावा लागत होता. तो विमा भरावा लागत असताना धनंजय मुंडे साहेबांनी 1 रुपयामध्ये विमा भरण्याची योजना लागू केली. त्याच्यामध्ये शेतकरी म्हणजे आनंदी झाला. त्याच्यानंतर गेल्या वर्षी कापसाला आणि सोयाबीनला भाव नसताना यावर्षी कापसाला व सोयाबीनला अनुदान देण्याचं ठरवलं व ते येत्या 4 दिवसामध्ये अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर पडणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, यावर्षी सोयाबीनला भाव वाढवून दिला आणि खरोखरच शेतकऱ्याच्या लाईट बिलाचा प्रश्न असेल, ग्रामीण भागातल्या मुख्यमंत्री माझी लाडली बहीण या माध्यमातून आज गावखेड्यातल्या महिला एवढ्या आनंदी आहेत की प्रत्येकाच्या खात्यावर 3-3 हजार रुपये पडलेत आणि ज्यांना पडले नाहीत त्यांचे आत्ता या 8 दिवसामध्ये 4,500 रुपये पडत आहेत. म्हणून माननीय धनंजय मुंडे साहेब जे एवढे चांगले चांगले काम करीत आहेत, हे चांगले काम या लोकांना देखवत नसल्यामुळं, यांच्याकडे कुठला पर्याय नसल्यामुळं कुठले तरी खालच्या पातळीचे वक्तव्य करायचे आणि लोक आपल्याला सहानुभूती मिळते का काय अशी वाट बघायलेले लोक आहेत. आणि जे कोणी बोलत आहेत त्यांनी स्वतःची थोडी उंची तपासावी. आपण ग्रामपंचायतला निवडून आलात का, आपण जिल्हा परिषदला निवडून आलात का, अगर आपण कुठं भविष्यात निवडून येताल का? नुसतं बॅनरवर आमदारकीचे स्वप्न भागून बॅनरवर स्वप्न पाहून असं आमदार होत नसतं. तुम्ही 4.5 वर्षामध्ये लोकांसाठी कोण्या कामाला पळालात, कोण्या तहसीलवर मोर्चा काढला, कोण्या ऑफिसला गेलात, कोण्या पोलीस स्टेशनला गेलात, कोण्या सामान्यातल्या सामान्य माणसाच्या कामाला कुठं पळून आलात, हे आधी तुम्ही दाखवा. आणि आता इलेक्शनच्या तोंडावर कुठल्याही म्हणजे शेतकरी संघटनेच्या आडून तुम्ही जर राजकारण करत असाल आणि आमचे नेते धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावर खालच्या पातळीवर बोलत असाल तर आम्हाला जशाच तसं उत्तर द्यावं लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवा.
काल जी पत्रकार परिषद झाली स्वप्नातल्या आमदारांची, त्या पत्रकार परिषदेकडे बघून मला असं वाटतंय की आमचे नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये त्यांचा जो काम करण्याचा लेखाजोखा आहे, कारण पहिल्या 2-2.5 वर्षामध्ये तर कोरोना आला, त्या कोरोना काळामध्ये त्यांनी जे काम खरोखरच 24 तास आमचं म्हणजे जगमित्र जे कार्यालय खरोखरच जगमित्र या नावानं ओळखलं जातो, कारण असं जगमित्र कार्यालय म्हणजे त्या ठिकाणी 18 पगड जातीच्या प्रत्येक माणसाचा मान सन्मान, प्रत्येक अडचण सोडवण्याचं काम हे जगमित्र कार्यालय करतं आहे. तसेच गेल्या 2 वर्षात कृषी खातं आलं, त्या कृषी खात्यातसुद्धा अनेक योजना त्यांनी म्हणजे आत्ताच दादानी आमच्या अध्यक्षांनी सांगितले की 1 रुपयात पीक विमा असेल, शेतकऱ्याची वीज बिल माफ असेल आणि अशा अनेक योजना राबविल्या आहेत. तरीही ह्या स्वप्नातल्या आमदारांनी आपण जे काही बोलत आहोत, आपण जे स्वप्न बघत आहोत, आपण थोडा आपल्या उंचीचा विचार करून बोलावं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो व थांबतो.
माननीय आमदार कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्यावर कालच्या पत्रकार परिषद फक्त त्यांच्या उणिवा दाखवण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे, पण साहेबाचे काही चांगले कामं त्यांना दिसलेले नाहीत. कारण ज्यावेळेस आपल्या परिसरामध्ये ऊस अतिरिक्त होता त्यावेळेस अडचणीच्या काळात आपला आंबा साखर सुरू करून शेतकऱ्यांची अडचण दूर करण्याचं काम हे आपल्या कृषी मंत्र्यांनी केलेलं आहे. त्याबरोबरच ज्यावेळेस आपल्या इकडं 15 दिवसाखाली अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीत दुसऱ्या दिवशी बांधावर जाणारे कृषी मंत्री आपले धनंजय मुंडे साहेब आहेत. प्रत्येक वेळी अडीअडचणीला कुठलंही अडीअडचण असू द्या, धनंजय मुंडे साहेब आपल्या घरच्यासारखे मतदारसंघातील लोकांना वाटतात. त्यामुळं कृषी मंत्र्यांवर फक्त आरोप <clears throat> ह्या कशासाठी करतायत, तर पुढची 4 महिन्यामध्ये आपली जी विधानसभा होणार आहे 2 महिन्यामध्ये, तर ह्या विधानसभेला प्रत्येकाला वाटतंय की आपल्याला उमेदवारी मिळावी आणि आपण या ठिकाणी निवडणूक लढवावी. पण काम इतकं मोठं आहे साहेबाचं की साहेब काही झालं तरी साहेबाच्या विकासाला आणि साहेबाच्या कामाला इथली जनता त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभी राहणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये विरोधक अशाच भूलतापा देऊन जनतेला हे करणार आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये लोकांनी विचार करून साहेबांना भरपूर सहकार्य करणार आहेत. त्यामुळं त्यांच्या ह्या जे आरोप आहेत त्या आरोपाला काही अर्थ राहणार नाही एवढं.